नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर स्थापना दिनानिमित्त संग्राहक सचिन डागा यांची दुर्मिळ नाणी, नोटा, स्टॅम्प व ठाकूरदास परदेशी यांच्या गडकिल्ले चित्रांच्या प्रदर्शनास भरभरून प्रतिसाद. दुर्मिळ वस्तू स्वतःच्या डोळ्यांनी बघण्याचा योग येतो त्या उत्साहाला व आनंदाला सीमा नसते. युनुसभाई तांबटकर. शिक्षण घेत असताना सर्व विद्यार्थी आपल्या शिक्षकांकडून इतिहासाबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकत असतात. तसेच त्या काळातील दैनंदिन जीवनात वापरली जाणारी नाणी तसेच सनदी वस्तू, त्या काळात बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या भाषा, व्यवहार ज्ञान याबाबत अनेक बाबींबद्दल सर्वांना उत्सुकता असते ती जाणून घेण्याची. जेव्हा या सर्व दुर्मिळ वस्तू स्वतःच्या डोळ्यांनी बघण्याचा योग येतो तेव्हा उत्साहाला व आनंदाला सीमा नसते, असे प्रतिपादन रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर यांनी केले. Magdum education and welfare society, Rahmat Sultan foundation इतिहासप्रेमी मंडळाच्या वतीने अहमदनगर शहराच्या पाचशे पस्तीसाव्या स्थापना दिनानिमित्त रहमत सुलतान हॉल सर्जेपुरामध्ये सचिन डागा यांची दुर्मिळ नाणी, नोटा, पोस्टल तिकीट, नवीन चलनातील नाणी व नोटांचे प्रदर्शन तर गडकिल्ले भ्रमंती करणारे ठाकूरदास परदेशी यांच्या चित्रांच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर, अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषदेचे सहसचिव डॉक्टर कमर सुरूर, उर्जिता फाउंडेशनच्या सौ संध्या मेढे, कॉईन संग्राहक सचिन डागा, गडकिल्ले अभ्यासक ठाकूरदास परदेसी, एम I am जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी, मुस्कान असोसिएशनचे अध्यक्ष सय्यद शफकत, कॉईन संग्राहक पंकज मेहेर, आर्किटेक्ट फिरोज शेख, जावेद मास्टर, जीवन फाउंडेशनचे अध्यक्ष आरिफ सय्यद, फिरोज शेख हे लोक यावेळी उपस्थित होते. दोन दिवस चाललेले या प्रदर्शनास नगरमधील सर्व इतिहासप्रेमी तसेच शहरातील विद्यार्थ्यांनी मोठे उत्साह व कुतूहलाने प्रदर्शन पाहून संग्राहक सचिन डागा यांच्या या दुर्मिळ वस्तूबद्दल प्रश्नांची बरसात केली. दोन दिवस मोफत प्रदर्शन लाविल्याबद्दल सचिन डागा यांचा मखदूम सोसायटी व रहमत सुलतान फाउंडेशन यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रदर्शनात भारतीय संस्थानिक राजांचे stamp paper, court fee stamp, स्वतंत्र भारतातील चलनी नाणी, स्मारके शिक्के, ब्रिटिशकालीन शिक्के, मुघल राजांची नाणी, काश्मीरी राजांची नाणी, छत्रपती शिवाजी महाराजांची नाणी, अहमदनगर शहराच्या राजांची नाणी, खोटी नाणी, तांत्रिक चुकीची नाणी, ब्रिटिशकालीन नोटा, संस्थानिक राजांच्या नोटा, पोर्तुगीज नोटा, हैदराबाद निजामाच्या नोटा, खादी हंडी नोट्स, स्वतंत्र भारतातील जुन्या व नवीन चलनातील एक ते दोन हजारापर्यंतच्या नोटा, बगिनर स्टॅम्प संग्रह, पोस्टल स्टॅम्प संग्रह, सिकलेट्स, मिनिएचर शीट्स आदी सगळे सगळ्यांना पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबिद दुलेखान यांनी केले तर आभार शफकत सय्यद यांनी मानले.
अहमदनगर स्थापना दिवस दिनानिमित्त आपण खास हा कार्यक्रम आयोजित केला होता. पहिल्यांदाच सचिन डागा आणि ठाकूर साहेब यांनी इथं प्रदर्शनमध्ये आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. ही संकल्पना जेव्हा आम्ही मांडली आणि आम्ही जेव्हा इथं ठ थांबलो तर असं ठरलं का आपण हा असा असा कार्यक्रम करू म्हणून आणि कॉईन बॉक्स, कॉईन आणि याचे आपण प्रदर्शन करू. तर आम्हाला सचिन डागानी आणि ठाकूर साहेबांनी खूप म मदत केली. त्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम झाला ना, अन्य अन्यथा हे काय शक्य नव्हतं. आ ही जी संकल्पना होती आबिदबाईंची होती आणि पुढच्या वर्षी आपण याच्याहून मोठा कार्यक्रम करू आणि त्यात असा विशेष आता आमच्या त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं का आपण अहमदनगर ते अहिल्यानगर असा एक कार्यक्रम करू आणि त्यात जितकं पण ऐतिहासिक असेल त्या सगळ्या गोष्टी आपण प्रदर्शनाच्या मार्ग प्रदर्शनाच्या प्रदर्शनाच्या ह्याच्यातून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू.
आदाब दोस्तों, ये आज का जो यहाँ पर हम लोगों ने एग्जीबिशन लगाया है Makhdoom education and welfare society, Rahmat Sultan और मुस्कान फाउंडेशन के ज़ेर एहतमाम, ये सारा जो आप लोग देख रहे हैं एग्जीबिशन, ये हमारी कोशिश ये है कि इसके ज़रिए हम दिखाना चाहते हैं आदिल शाही हुकूमत, निज़ाम शाही हुकूमत के दौर में अहमदनगर कैसा था। जब अहमदनगर की एक तारीख़ है, ये साढ़े पाँच सौ साल तारीख़ है, ये पुरानी तारीख़ है, लोगों तक, हमारी आने वाली नस्लों तक ये बात जानी चाहिए, इसलिए इसका जो है आयोजन किया गया। और यहाँ पर जो तस्वीरें वगैरह लगाई गई हैं हमारे सचिन भैया और परदेशी भैया ने, तो ये देखने लायक था। मतलब जितने लोग आए यहाँ पर, सौ डेढ़ सौ दो सौ जितने लोग आए, तो ये अच्छा प्रतिसाद मिला। इन लोगों के ज़रिए मालूम भी हुआ कि लोग जानना चाहते हैं क्या है एग्जीबिशन में, एक्चुअली होता क्या है और क्या लगा है। कुछ लोग नए भी आए और कुछ हमारे पुराने दोस्त भी आए यहाँ पर। इसके ज़रिए इन लोगों ने ये जो चीज़ है, तो मतलब एक आदमी आया तो ये सौ लोगों तक बात जाती है कि एग्जीबिशन है क्या, इनके पास क्या ख़जाना है। और जितना जैसे अहमदनगर से लेकर ये अब अहलिया नगर जब हो गया है, तो हम अगले साल कोशिश करेंगे, हमारी बात हुई कि हम लोग अहमदनगर से अहलिया नगर तक, मतलब सारी चीज़ें जो तारीख़ी हैं हम इसको बताने की और सबको जो आने वाली नस्लों को है उनको भी, और जितने पुराने लोग हैं उनसे भी हम जो है मुअद्दबाना गुजारिश करते हैं कि आपके पास भी कुछ पुराना है तो हमें ला कर दीजिए, हम लोग उसकी भी एग्जीबिशन में रखने की तैयारी कर रहे हैं, तो आप लोग ला कर दीजिए. अहमदनगर में ऐसे भी कई लोग हैं जिनके पास है, मगर वो लोग उनको नहीं पता किसके पास जाना है, किसको देना है, किसके पास रखना है. तो ये आपका ख़जाना महफूज रहेगा इंशाअल्लाह, अच्छे हाथों में, महफूज हाथों में. तो आप लोग आइए रहमत सुल्तान हॉल, और जितने हमारे परदेशी भैया हैं और सचिन भैया, इनका भी, और सब जितने ग्रुप्स के लोग हैं, मैं उनका फिर एक बार शुक्रिया अदा करती हूँ और उसके बाद आप लोगों का शुक्रिया ही अदा करेंगे.
अहमदनगर शहराच्या पाचशे पस्तीसाव्या स्थापना दिनानिमित्त मखदूम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी व रहमत सुलतान फाउंडेशन, मुस्कान फाउंडेशन, जीवन फाउंडेशन आम्ही सर्व मिळून, इतिहासप्रेमी मंडळ सर्वांनी मिळून चोवीस ते एकतीसपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम ठेवले होते.
त्याच्या अगोदर पण होती. बाय हँड सिंध डाक जायचा. सिंध डाक म्हणजे राज्यातील सिंध जे होते त्या सिंध प्रांतातून त्या ठिकाणी टाकी भरवून तर ते पोस्टाचं भारतातलं पहिलं काहीतरी सिंध डाक. एक्स्ट्रीम रेअर, खूप कमी मिळतात आणि त्यात तीन टाईप. तर त्यानंतर भारतात जेव्हा ब्रिटिशांनी पोस्टल सिस्टीम चालू केली तेव्हा काही राज्य असे होते ज्यांनी ब्रिटिशांबरोबर, त्या राज्यातल्या ब्रिटिशांबरोबर त्यांचा तह होता किंवा करारनामा होता.
त्याचाच एक भाग म्हणून हे सचिन डागा यांच्या कॉईन स्टॅम्पचं एक्झिबिशन आणि ठाकूरदास परदेशी यांच्या महाराष्ट्रातील गड किल्ल्यांचे फोटो प्रदर्शनीचे रहमत सुलतान हॉल सर्जेपुरा येथे आयोजन करण्यात आले होते.
त्यामुळं त्यांच्या राज्यात ब्रिटिशांच्या तिकडे चालू किंवा त्यांचे तिकडे भारतात सगळीकडे चालू, त्यांच्या इंटरचेंज होते.
त्याबद्दल आपण आमच्या विनंतीला मान देऊन सर्व व्यवस्थित उपस राह उपस्थित राहिले व भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व रसिकांचे धन्यवाद मानतो.
आणि बाकीची जी राज्य आहेत त्यांचा ब्रिटिशांशी करार नव्हता, त्यामुळे ती राज्यातच फक्त त्यांचे तिकडे चालू. काही.
सचिन डागाजी आणि ठाकूरजी यांनी जे रहमत सुलतान फाउंडेशन, मखदूम अकॅडमी यांना जी मदत करून इथं जे प्रदर्शन भरवण्याचा जे कार्यक्रम केला आहे आणि बाकी सर्व जे सहकारी आहेत त्यांनी जी मदत केली, तर आम्ही सर्व मखदूम एज्युकेशन सोसायटी आणि रहमत सुलतान फाउंडेशन आणि बाकी सगळे संघटनांच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो.